नाही भागी येणारच होती वास्तविक हा फॅक्टर होणार होता त्याशिवाय ज्या पद्धतीने प्रत्येक पक्षाने आपापले उमेदवार दिले ज्या ज्या पद्धतीने ते निर्णय होती याप्रमाणे या दहा उमेदवारांचा विजय झालेला आहे का बोलावण वगैरे आलं का अडचणच करायची आता सगळ्यात मोठा पक्ष भारतीय जनता पक्ष दिला आहे दोन नंबरचा तीन नंबरचा ठेलेला आहे त्याचा काय अडचण काय फक्त त्यांनी नावं काढायची आणि अशा पत्ता घ्यायच्या येणार असते वास्तविक हा फॅक्टर होणार होता त्याशिवाय ज्या पद्धतीने प्रत्येक पक्षाने आपापली उमेदवार दिले ज्या ज्या पद्धतीने जे निर्णय होती त्याप्रमाणे या दहा उमेदवारांचा विजय झालेला आहे काहीच बोलावण अडचणी आता सगळ्यात मोठा पक्ष भारतीय जनता पक्ष दिला आहे दोन नंबरचा तीन नंबरचा ठेवलेला आहे त्याचा आता काही अडचणी आहे